नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशीचे काही महत्त्वाचे current affairs अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, वर्षातील एफ I H सर्वोत्कृष्ट गोलकीपर म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पी आर श्रीजेश. भारतीय हॉकी संघाचा माजी गोलरक्षक पी आर श्रीजेश याची F I H hockey star पुरस्कार दोन हजार चोवीस समारंभात एफ I H सर्वोत्कृष्ट गोलरक्षक म्हणून निवड करण्यात आली आहे. तसेच भारताचाच खेळाडू हरमनप्रीत सिंगची वर्षातील सर्वोत्तम खेळाडू म्हणून निवड झालेली आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये हा तिसऱ्यांदा पुरस्कार मिळालेला आहे. याआधी त्याला दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसमध्ये देखील वर्षातील सर्वोत्तम खेळाडू म्हणून निवडले गेले होते. तर आता आपण F I H hockey star पुरस्कार दोन हजार चोवीसचे विजेते पाहूयात. वर्षातील सर्वोत्तम पुरुष खेळाडू हरमनप्रीत सिंग, भारत. वर्षातील सर्वोत्कृष्ट महिला खेळाडू एफ बी ई जेन्सन, नेदरलँड. वर्षातील सर्वोत्तम पुरुष गोलकीपर पी आर श्रीजेश, भारत. वर्षातील सर्वोत्तम महिला गोलरक्षक ए जियायो, चीन. पुरुषांचा उदयोन्मुख star of the year Sufiyan Khan, पाकिस्तानचा खेळाडू आहे. Women's rising star of the year झो डायज, अर्जेंटिनाचे खेळाडू आहे. वर्षातील सर्वोत्तम पुरुष प्रशिक्षक जेरॉन डेल्मी, नेदरलँड. सर्व सर्वोत्तम महिला प्रशिक्षक ॲलिसन अन्नान, चीन. वर्षातील पुरुष पंच स्टीव्ह जॉजर्स, ऑस्ट्रेलिया आणि वर्षातील महिला पंच सारा विल्सन, स्कॉटलंड. नेक्स्ट आहे, भारत आणि कोणत्या देशामध्ये ॲस्ट्रोहिंद हा सराव आयोजित करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. ॲस्ट्रोहिंद संयुक्त लष्करी सराव दोन हजार चोवीस. तर बघा, ॲस्ट्रोहिंद हा संयुक्त लष्करी सराव आहे. दोन हजार चोवीसची ही तिसरी आवृत्ती आहे. याचा कालावधी आहे आठ ते एकवीस नोव्हेंबर. तर या कालावधीमध्ये हे दोन टप्प्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. याचे ठिकाण आहे महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी आणि सहभागी देश आहेत भारत आणि ऑस्ट्रेलिया. यामध्ये संयुक्त दहशतवाद विरोधी कारवाया आणि ड्रोन विरोधी उपाययोजना तसेच विशेष हेलिबोर्न ऑपरेशन्स यांचा समावेश असणार आहे. दोन हजार बावीसमध्ये राजस्थानमध्ये ॲस्ट्रोहिंद व्यायाम सुरू करण्यात आला होता. ॲस्ट्रोहिंद सराव हा भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये आळीपाळीने आयोजित करण्यात येणारा वार्षिक कार्यक्रम आहे. म्हणजे हा ॲस्ट्रोहिंद सराव दरवर्षी आयोजित करण्यात येतो. तर एक वर्ष भारतामध्ये, दुसऱ्या वर्षी ऑस्ट्रेलियामध्ये असा आळीपाळीने आयोजित केला जातो. तर दोन हजार तेवीसमध्ये हा ऑस्ट्रेलियामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. दोन हजार चोवीसमध्ये हा आपल्या भारतात महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि ही आवृत्ती तिसरी आहे. नेक्स्ट आहे, उत्तर प्रदेशातील कोणत्या शहरात राज्याची पहिली डबल डेकर इलेक्ट्रिक बस सेवा सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे लखनौ.
नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी राजधानी लखनौमध्ये राज्याची पहिली double decker electric bus launch केली आहे. इंदिरा गांधी प्रतिष्ठान येथे आयोजित आकांक्षा हाट कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्र्यांनी त्याचे लोकल लोकार्पण केले. शहरी भागात वाहतूक समस्या कमी करण्यात आणि पर्यावरण संवर्धन सुनिश्चित करण्यात मदत करणारी बस सेवा प्रदान करणे हे याचे मुख्य उद्दिष्ट आहे. तर या डबल डेकर इलेक्ट्रिक बस सेवेत महिलांसाठी तिकिटांवर पन्नास टक्के सवलत असणार आहे. तसेच प्रवाशांना प्रवाशांना डिजिटल पेमेंटवर दहा टक्के सवलत दिली जाईल. तर उत्तर प्रदेशातील लखनौ या शहरात राज्याची पहिली डबल डेकर इलेक्ट्रिक बस सेवा सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच पी व्ही सिंधू बॅडमिंटन केंद्राची पायाभरणी कोठे करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे विशाखापट्टणम. भारताची प्रसिद्ध बॅडमिंटन स्टार आणि ऑलिम्पिक पदक विजेती पी व्ही सिंधू यांनी सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विशाखापट्टणमच्या बाहेरील चिन्नागडिली गावात P V Sindhu centre for badminton आणि स्पोर्ट्स एक्सलन्सची पायाभरणी केली. तर याचा उद्देश तरुण प्रतिभेचे संगोपन करणे आणि भारतीय बॅडमिंटनला जागतिक स्तरावर आणणे हा आहे. विशाखापट्टणममधील दोन एकर जमीन या केंद्रासाठी जून दोन हजार एकवीसमध्ये राज्य सरकारने दिली होती. ग्रिकोसोबतच्या भागीदारीतून हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, तिसरा रोहिणी नायर पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अनिल प्रधान. तिसरा रोहिणी नायर पुरस्कार ओडिशाच्या अभियंता अनिल प्रधान यांना देण्यात आलेला आहे. तर ग्रामीण भारतातील विद्यार्थ्यांमध्ये स्टेम म्हणजेच विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित या शिक्षणाचा प्रसार करण्याच्या त्यांच्या कार्यासाठी ग्रामीण विकासातील उत्कृष्ट योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर अनिल प्रधान हे कोण आहेत बघा, तर ते यंग टिंकर फाउंडेशनचे सहसंस्थापक आहेत. त्यांनी टिंकर ऑन व्हील्स he mobile learning प्रयोगशाळा ही संकल्पना मांडलेली आहे. तर हे ओडिसा, तेलंगणा आणि तमिळनाडूच्या ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांना रोबोटिक्स आणि थ्री डी प्रिंटिंग सारख्या क्षेत्रात व्यावहारिक अनुभव प्रदान करते. भारतातील प्रख्यात अर्थतज्ज्ञ रोहिणी नायर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्थापन करण्यात आलेला हा पुरस्कार ग्रामीण विकासातील उत्कृष्ट योगदानासाठी दरवर्षी दिला जातो. तर हा पुरस्कार Nair Foundation for Social and Economic परचेसच्या वतीने चाळीस वर्षाखालील व्यक्तींना दरवर्षी दिला जातो. तर कोणाला दिला जातो? तर चाळीस वर्षाखालील व्यक्तींना हा दरवर्षी पुरस्कार दिला जातो ग्रामीण विकासातील उत्कृष्ट योगदानासाठी. तर दोन हजार चोवीसचा हा तिसरा रोहिणी नायर पुरस्कार अनिल प्रधान यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच पंडित राम नारायण यांचे निधन झाले, ते कोणत्या वाद्याशी संबंधित होते? तर याचे एक उत्तर आहे सारंगी. सारंगी वादक पंडित रामनारायण यांचे नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वयाच्या शहाण्णव्या वर्षी मुंबईत निधन झाले.
तर पंडित रामनारायण हे प्रख्यात हिंदुस्थानी संगीतकार होते. त्यांचा जन्म मेवाड, राजस्थान येथे झाला होता. तर त्यांना कोणते पुरस्कार देण्यात आलेले होते बघा, दोन एकोणीसशे शहात्तरमध्ये पद्मश्री, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पद्मभूषण, दोन हजार पाचमध्ये पद्मविभूषण, एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कार आणि दोन हजार पंधरा सोळाचा पंडित भीमसेन जोशी जीवनगौरव पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. असेच अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. तर बघा, पंडित रामनारायण हे सारंगीवादक होते, ज्यांचे नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निधन झालेले आहे. नेक्स्ट आहे, मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षण घेण्यातील आर्थिक अडथळे दूर करण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या योजनेला मान्यता दिली आहे? तर याचे एक उत्तर आहे पी एम विद्यालक्ष्मी योजना. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने पी एम विद्यालक्ष्मी योजनेला मंजुरी दिली आहे. याचे उद्दिष्ट मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांसाठी उच्च प्रशिक्षण घेण्यासाठी आर्थिक अडथळे दूर करणे हा आहे. या उपक्रमांतर्गत उच्च शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विना तारण कर्ज दिले जाईल. या योजनेअंतर्गत भारत सरकार उच्च शिक्षणासाठी सात पॉईंट पाच लाख रुपयांपर्यंतच्या कर्जावर पंच्याहत्तर टक्के क्रेडिट हमी देईल. आठ लाख वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील मुलांसाठी दहा लाख रुपयांपर्यंतच्या कर्जावर तीन टक्के व्याज अनुदान दिले जाईल. तसेच या योजनेत देशातील आठशे साठ प्रमुख उच्च शिक्षण केंद्रांमधील बावीस लाखहून अधिक विद्यार्थ्यांना समाविष्ट केले जाणार आहे. याशिवाय या विद्यार्थ्यांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न चार पॉईंट पाच लाख रुपयांपर्यंत आहे, त्यांना पूर्वीप्रमाणेच व्याजमुक्त अनुदान मिळत राहील. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने fast track study visa programme समाप्त करण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कॅनडा. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये कॅनडाने आपला जलद ट्रॅक अभ्यास व्हिसा कार्यक्रम त्वरित प्रभावाने समाप्त केला आहे. या निर्णयाचा भारतासह आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. भारत आणि कॅनडा यांच्यात सुरू असलेल्या राजनैतिक वादाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कॅनडामध्ये सुमारे चार लाख सत्तावीस हजार भारतीय विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. कॅनडासाठी भारत हा परदेशी विद्यार्थ्यांचा सर्वात मोठा स्रोत देश आहे. तर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये कॅनडाने fast track study visa programme समाप्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नेक्स्ट आहे, इंडियन रोड काँग्रेसचे त्र्याऐंशीवे वार्षिक अधिवेशन कोठे आयोजित करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे रायपूर, छत्तीसगड. छत्तीसगडची राजधानी रायपूर येथे त्र्याऐंशीवे इंडियन रोड काँग्रेसचे वार्षिक अधिवेशन आयोजित करण्यात आले. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी या परिषदेचे उद्घाटन केले. तर याचा कालावधी होता आठ ते अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधी दरम्यान याचे आयोजन करण्यात आले. या परिषदेत देश विदेशातील दोन हजारहून अधिक तज्ज्ञ सहभागी झाले. परिषदेत रस्ते बांधणीशी संबंधित नवीन तंत्रज्ञानावर चर्चा करण्यात आली. तर इंडियन रोड काँग्रेस ही देशातील महामार्ग अभियंत्यांची सर्वोच्च संस्था आहे. तर या संस्थेचे त्र्याऐंशीवे वार्षिक अधिवेशन छत्तीसगडची राजधानी रायपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आले. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात उंच एन्ड्युरो माउंटन बायकिंग रेस मॉन्ड्युरो फोर पॉईंट झिरो कोठे सुरू झाली आहे? तर याचे उत्तर आहे तवांग, अरुणाचल प्रदेश. जगातील सर्वोच्च एन्ड्युरो माउंटन बायकिंग शर्यत आणि आशिया एन्ड्युरो मालकी मालिकाचा भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बहुप्रतीक्षित मॉन्ड्युरो फोर पॉईंट झिरोची अरुणाचल प्रदेशातील तवांग या नयनरम्य शहरात सुरुवात झालेली आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये याची सुरुवात झालेली आहे. मोंडेरो फोर पॉईंट झिरो ही तवांग सायकलिंग असोसिएशनने अरुणाचल प्रदेश सरकारच्या पर्यटन विभागाच्या सहकार्याने आयोजित केलेली एक आव्हानात्मक शर्यत आहे. हे चौदा हजार चारशे फूट उंचीपासून सुरू होते आणि आठ हजार फुटांपर्यंत संपते. यामुळे ही जगातील सर्वात कठीण शर्यतींपैकी एक मानली जाते. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय प्राचीन कला महोत्सव दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आला? तर याचे उत्तर आहे नवी दिल्ली. आठ ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान नवी दिल्ली येथे आठव्या आंतरराष्ट्रीय प्राचीन कला महोत्सव आणि चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. संमेलनाच्या उद्घाटन सत्राचे विशेष अतिथी डॉक्टर सच्चिदानंद जोशी होते. Indira Gandhi National Centre for the आर्ट्सतर्फे range of wisdom society आणि भारत सरकारचे सांस्कृतिक मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने याचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवात शून्यता नावाच्या चित्रांच्या मालिकेचा समावेश करण्यात आला, जे बौद्ध तत्वज्ञानाचा शोध घेते, ज्यामध्ये दुःख आणि जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्तीसाठी शून्यता समजून घेणे महत्त्वाचे आहे. तर आंतरराष्ट्रीय प्राचीन कला महोत्सव दोन हजार चोवीस नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या राज्यात सुलतानगंज रेल्वे स्थानकाचे नाव बदलून अजगैबीनाथ धाम ठेवण्याची घोषणा करण्यात आली आहे? तर याचे उत्तर आहे बिहार. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये बिहारच्या सुलतानगंज रेल्वे स्थानकाचे नाव बदलून अजगैबीनाथ धाम करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, व्हाईट हाऊसच्या पहिल्या महिला चीफ ऑफ स्टाफ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे उत्तर आहे सुजी विल्स. नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी निवडणूक प्रचारात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सुजी विल्स यांची व्हाईट हाऊसच्या चीफ ऑफ स्टाफ म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर त्या व्हाईट हाऊसच्या पहिल्या महिला चीफ ऑफ स्टाफ आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने पद्म पुरस्कार विजेत्यांना दरमहा तीस हजार रुपये देण्याची घोषणा केली आहे? तर याचे उत्तर आहे ओडिशा. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये ओडिशा सरकारने राज्यातील सर्व पद्म पुरस्कार विजेत्यांना दरमहा तीस हजार रुपये मानधन देण्याची घोषणा केली आहे. ही रक्कम राज्यातील पंचावन्न पद्म पुरस्कार विजेत्यांना देण्यात येणार आहे. म्हणजे आतापर्यंत पंचावन्न पद्म पुरस्कार मिळालेले आहेत ओडिशा राज्यातील, तर त्यांना हा पुरस् ही मानधन देण्यात येणार आहे. किती? तर दरमहा तीस हजार रुपये. यासाठी ओडिशा सरकार दरवर्षी दोन कोटी रुपये खर्च करणार आहे. नेक्स्ट आहे, जगप्रसिद्ध पुष्कर जत्रा कोणत्या राज्यात आयोजित केली जाते? तर याचे उत्तर आहे राजस्थान. राजस्थानमधील अजमेरजवळील पुष्करमध्ये जगप्रसिद्ध पुष्कर मेळा नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेला आहे. हा मेळा नऊ ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत होणार आहे.
पुष्कर जत्रेलाच पुष्कर उंट मेळा किंवा कार्तिक मेळा असेही म्हणतात. देशातील एकमेव ब्रह्म मंदिर पुष्करमध्ये आहे. तर या ठिकाणी हा मेळा आयोजित केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.